ॲडव्होकेट नितीन ठाकरे आगे बढो, हम तुम्हारे साथ है. नितीन ठाकरे हेच आमचे उमेदवार आणि पक्ष आहेत. ठाकरे हे सुसंस्कृत उमेदवार आहेत. मविप्र संस्थेचा दबदबा ठेवण्यासाठी ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांना निवडून दिलं पाहिजे, असा निर्धार ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांचे समर्थक आणि मित्रपरिवारानं केलाय. आगामी नाशिक लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट नितीन ठाकरे समर्थक आणि मित्रपरिवार आयोजित विचार विनिमय सभा धनदाई लॉन्स येथे आयोजित करण्यात आली होती. यावेळी माजी मुख्याध्यापक गुलाबराव भांबरे, ॲडव्होकेट जयंत जायभावे, माजी प्राचार्य बी.जी. वाघ, बाळासाहेब गुंजाळ, कैलास पाटील, अरुण ठाकरे यांच्यासह ठाकरे यांचे समर्थक आणि मित्रपरिवारानं आपापली मतं व्यक्त केली आहेत. नितीन ठाकरे यांनीही आपली भूमिका मांडली.
त्यानंतर बराच विचार केला. या संस्थेचा 109 वर्षाचा इतिहास जर तपासला तर अनेक लोक आमदार, खासदार हे होऊन गेलेले आहेत आणि त्या प्रत्येकाने त्या पदाचा उपयोग त्या संस्थेच्या प्रगतीसाठीच केलेला आहे. आणि म्हणून केवळ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही, तर त्या संस्थेच्या प्रगतीसाठी आणि या मतदारसंघातील जे काही लोकांचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे प्रश्न असतील, शिक्षण क्षेत्राचे काही प्रश्न असतील, हे सर्व प्रश्न सोडवण्याकरता आपण उमेदवारी करायला काही हरकत नाही, असं मी मनाशी ठरवलं. आणि त्या दृष्टीने पण मनात मी धरून काही उपयोग नाही, लोकांनाही विचारलं पाहिजे. त्यामुळं हा मेळावा आपण इथं आयोजित केलेला आहे. आणि सगळ्यांना या निमित्तानं मी पुन्हा विचारेन की खरंच निवडणूक लढवायची ना? बरं. आता लढवायची तर परत तो प्रश्न आला, कोणत्या पक्षाकडून लढवायची? आता पक्ष कोणाकडून लढवायची याच्याबद्दल अनेकांनी आपले आपले विचार मांडले. त्याच्यापैकी एकानेच काहीतरी एक ऑप्शन चांगलं सांगितलं मला, भालचंद्र पाटील.
MVPचे सरचिटणीस, बार असोसिएशनचे अध्यक्ष, यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानचे अध्यक्ष या कमाईवर ॲडव्होकेट ठाकरे निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याच्या बेतात आहेत. MVPच्या माध्यमातून सर्वात मोठी असलेली शिक्षण संस्था आणि समाज कोरीपाटी आणि सर्वदूर संपर्क ही ठाकरे यांची बलस्थाने म्हणता येतील. आत्तापर्यंत त्यांची मदार आघाडीवर होती, परंतु जागा वाटपात नाशिकची जागा शिवसेनेला मिळणार असल्याचं स्पष्ट संकेत असल्यानं ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी सत्ताधारी पक्षाशी मिळते जुळते घेण्याचा प्रयत्न चालविला आहे. उमेदवाराच्या साठमारीत आता परिस्थितीवरच नितीन ठाकरे यांचं राजकीय भवितव्य अवलंबून राहणार आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.